मराठा साम्राज्य मध्ययुगीन भारतातील एक महत्त्वपूर्ण असं साम्राज्य. मोगलांनाही जेरीस आणणारे मराठ्यांचे असे अनेक सेनानी, ज्यांनी आपली नावं आपल्या कर्तृत्वानं इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी लिहिलीत आणि त्यापैकीच एक होते ते म्हणजे सेनापती हंबीरराव मोहिते. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संस्कारांचा, यांच्या विचारांचा आदर करणारे, त्यांचे विचार पुढे नेणारे असे अनेक कर्तृत्ववान माणसं त्यांच्या तालमीत घडली गेली आणि त्यापैकीच एक होते ते म्हणजे सेनापती हंबीरराव मोहिते. मी डॉक्टर Shubhangee Bhosale इतिहासाच्या पानातील विविध कर्तृत्ववान व्यक्तींच्यावर असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर आणण्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रयत्न आहे. सेनापती हंबीरराव मोहिते यांचा इतिहासात उल्लेख काय आहे आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुषंगानं त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुढे आणत आहे. कारण छत्रपती संभाजी महाराज यांची कारकीर्द जर बघितली तर अतिशय धामधुमीची अशी कारकीर्द होती आणि या कारकिर्दीमध्येच त्यांना लाभले ते असे अगणित सेनानी, ज्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावरच छत्रपती संभाजी राजांना सतत मोघलांशी आणि इतर परकीय सत्तांशी संघर्ष देत मराठा साम्राज्य टिकवून ठेवता आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोघांच्या नेतृत्वात सरसेनापती पदाचा बहुमान मिळालेले एकमेव सेनापती म्हणजे हंबीरराव मोहिते होय. जितके पराक्रमी तितकेच धीरगंभीर आणि सबुरीने काम करणारे स्वराज्यनिष्ठ सेनापती अशी त्यांची ख्याती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीची आणि प्रशासनाची पूर्ण ओळख असलेला गनिमी काव्यात निष्णात आणि प्रामाणिक असा योद्धा असे त्यां गुण त्यांच्यात होते. सेनापती होण्याआधी कोण होते हे हंबीरराव? हंबीरराव यांच्या आधी नेताजी पालकर आणि प्रतापराव गुजर हे सेनापती होते. सेनापती प्रतापराव गुजर यांनी बहलोल खान याचा पराभव केला, पण त्याला सोडून दिलं. या घटनेनंतर शिवाजी महाराजांची प्रतापराव गुजरांच्यावर खपामर्जी झाली. ते त्यांना म्हणाले, तुम्ही लष्कर घेऊन जाऊन बहलोल खान येतो यासी गाठून घालून बुडवून फत्ते करा, नाहीतर तोंड न दाखवणे. शिवाजी महाराजांनी असं म्हटल्यानंतर अवघ्या सात जणांनी मिळून बहलोल खानावर स्वारी केली. त्यानंतर प्रतापराव गुजर आणि बहलोल खानास नेसरीच्या खिंडीत गाठले आणि तिथे संघर्ष झाला. त्यात प्रतापराव गुजर यांना वीरमरण आले. याचे वर्णन कुसुमाग्रजांनी वेडात मराठे वीर दौडले सात असे केले आहे.
या घटनेनंतर स्वराज्यासाठी शहाणा, सबुरीचा आणि चौकस सेनापती असावा अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. हंबीरराव मोहिते यांचे नाव हंसाजी मोहिते असे होते. ते शिवाजी महाराजांच्या सैन्यात जुमला होते, म्हणजेच शे दीडशे सैनिकांची तुकडी असणारा अधिकारी. कराडजवळील तळबीड येथील शौर्यांची परंपरा लाभलेल्या मोहिते घराण्यात त्यांचा जन्म झाला होता. हंबीरराव हे महाराणी ताराराणींचे वडील होते. सभासद बखरीत हंबीररावांचे वर्णन असे केले आहे. सरनौबतीस माणूस पाहता हंसाजी मोहिते म्हणून पागेमध्ये जुमला होता. बरा शहाणा, मर्दाणा, सबुरीचा, चौकस शिपाई, मोठा धारकरी पाहून त्यास हंबीरराव नाव किताबती देऊनी सरनौबती सांगितली. सभासद बखरीनुसार असे म्हटले आहे की त्यांनी हंबीरराव ही पदवी देण्यात आली, तर जेधे शकावलीत हंबीरराव असा उल्लेख आहे. हंबीरराव मोहिते यांच्या चरित्रात डॉक्टर सदाशिव शिवदे यांनी असे मांडले आहे की ज्या अर्थी शिवाजी महाराजांनी शे दीडशे सैनी सैन्याच्या अधिकाऱ्याला सरसेनापती केले, त्या अर्थी त्याच्याकडून काही बहुमूल्य कामगिरी झाली असावी, त्यामुळे त्याची नियुक्ती सेनापतीपदी झाली असावी असा अंदाज आहे. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर युवराज, पंतप्रधान आणि सेनापती हंबीरराव मोहिते यांचा सन्मान झाला आणि त्यांच्याकडे सरनोबत पदाचे सर्व अधिकार सोपवण्यात आले. राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत हंबीरराव हे माहुताच्या जागी होते आणि महाराजांच्या पाठीमागे मोरोपंत बसले होते, म्हणजे पंतप्रधानाच्या बरोबरीचे स्थान त्यांना स्वराज्यामध्ये होते. या व्हिडिओमध्ये हंबीरराव आणि संभाजी महाराज यांच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण गोष्टीचा उल्लेख करण्यासाठी विशेष उल्लेख म्हणून इथं मी या गोष्ट सांगत आहे. हंबीरराव मोहिते हे धोरणी आणि स्वराज्यनिष्ठ होते असं इतिहासकार जयसिंहराव पवार यांनी म्हटले आहे. त्यांनी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हंबीरराव हे खंबीरपणे संभाजी महाराजांच्या पाठीशी उभे राहिले. हंबीरराव मोहिते हे सोयराबाईंचे बंधू आणि राजाराम यांचे मामा होते, पण स्वराज्यात दुही नको म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना साथ दिली. यावरूनच त्यांनी शिवाजी महाराजांच्या प्रती आणि स्वराज्याप्रती असलेली निष्ठा दाखवली. ताराराणी ही त्यांची कन्या ही राजारामाला दिलेली होती, तरीसुद्धा त्यांनी आपल्या जावयाला साथ न देता स्वराज्याच्या दृष्टिकोनातून स्वराज्याचा विचार करून त्यांच्यावर असणारे शिवाजी महाराजांचे संस्कार, जिजाऊंचे संस्कार यांचाच परिणाम म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना साथ दिली. संभाजी राजांनी त्यांना पुन्हा सरनोबत केले. म्हणजेच शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या दोघांच्याही सैन्याचे नेतृत्व करण्याची संधी हंबीररावांना मिळाली होती. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी आपले अष्टप्रधान मंडळ नियुक्त केले. पुन्हा आपल्या खजिन्यात भर टाकण्याच्या हेतूने संभाजी महाराजांनी बुरहानपूर लुटण्याची योजना आखली आणि या शहराचे नेतृत्व महाराजांनी सरसेनापती हंबीररावांच्याकडे दिले. बुरहानपूर ही मोठी बाजारपेठ होती. मराठ्यांनी बुरहानपूर आणि त्याच्या आजूबाजूला असलेली सतरा पुरे लुटली. त्यातून त्यांना लाखो रुपयांचा माल ताब्यात आला. बुरहानपूरला खान जहान हा सुभेदार होता. खान जहान औरंगाबादला आहे ही संधी साधून हंबीररावांनी मोहीम फत्ते केली होती. या मोहिमेचा परिणाम असा झाला की मराठ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मीच तिकडे येत आहे असे औरंगजेबानं कळवले होते. या मोहिमेनंतर खानजहाचे सुभेदारपद मात्र गेले. हंबीररावाच्या संदर्भात लक्षात घेण्याच्या दृष्टीनं एक गोष्ट अशी की त्यांनी जर संभाजी राजांना पन्हाळ्यावर साथ दिली नसती तर स्वराज्याचं चित्र वेगळंच असतं. संभाजी राजांना त्यावेळी कैदेत पडावं लागलं असतं आणि राजाराम सत्तेवर बसला असता आणि त्यावेळी अष्टप्रधान मंडळाकडं पूर्णपणे सत्ता गेली असती, कारण राजाराम हे वयाने अगदी कमी होते. तरीही आपल्या जावयाची बाजू न घेता त्यांनी स्वराज्य हित लक्षात घेऊन हम हंबीरराव मोहित्यांनी संभाजीराजांना साथ दिली. ही गोष्ट म्हणावी तितकी सोपी नव्हती आणि म्हणूनच त्यांचं इतिहासातलं स्थान हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हंबीरराव हे अत्यंत सबुरीचे आणि युद्धनीतीमध्ये पारंगत असलेले आपणास दिसून येतात. प्रतापराव गुजर यांच्यासारखे ते भावनेच्या आवेशात कधी आले नाहीत, तर प्रसंग पाहून ते लढत असत. शत्रूच्या हालचालींचा अभ्यास करून ते निर्णय घेत असत. त्यांचे निधन संभाजी महाराजांच्या आधी झाले. जर ते हयात असते तर त्यांच्या युद्धनीतीच्या बळावर त्यांनी औरंगजेबाला निकराचा लढा दिला असता, यात काही संशय नाही. राजाराम महाराज हे त्यांचे भाचे होते, पण स्वराज्यात दुही नको म्हणून ते संभाजी महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्यांनी स्वराज्यासाठी घेतलेल्या या निर्णयातूनच त्यांचे इतिहासातील महत्त्व अधोरेखित होते. धन्य ते शिवछत्रपती आणि धन्य ते त्यांच्या तालमीत घडलेली हंबीरराव मोहित्यांसारखी माणसं की ज्यांनी नातीगोती बाजूला ठेवलीत आणि स्वराज्य हिताला महत्त्व दिलं आणि म्हणूनच त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन ऐतिहासिक व्हिडिओ या चॅनलच्याद्वारे आपल्यापर्यंत पोहोचता येतील. धन्यवाद.